नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, दिनांक पाच जानेवारीचा व्हिडिओ काही कारणास्तव टाकण्यात नव्हता आला, तर त्यामुळे आज मी पोस्ट करत आहो. उशिरा व्हिडिओ पोस्ट करत असल्यामुळे मी आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीसला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे आहे. अक्कलकोट बाजार समिती जातलाल आवक सातशे दहा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार चारशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार एकशे वीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. करमाळा बाजार समिती जात काळी आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार चारशे, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. उदगीर बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार तीनशे एकतीस, जास्तीत जास्त दर आठ हजार नऊशे एकसष्ट आणि सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे शेहेचाळीस रुपये प्रति क्विंटल. बार्शी बाजार समिती जात पांढरा आवक दोनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. औरा शहादानी बाजार समिती जात लाल आवक दोनशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार दोनशे एक, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे पंधरा आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे अठ्ठावन्न रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीसला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे आहे. हिंगोली बाजार समिती जात गज्जर कमीत कमी दर सात हजार सहाशे, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अहमदनगर बाजार समिती जात लोकल आवक दोनशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सात हजार सातशे, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे. धुळे बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सात हजार चारशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाच आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सात हजार तीनशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे सत्तर आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पाच आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा कमीत कमी दर सहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे एक्क्याऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे चोवीस रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्र मित्रांनो आपण जर आवकचा विचार केला तर दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक होती पंधरा हजार नऊशे बेचाळीस क्विंटल आणि आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे चोवीस हजार सहाशे एकोणतीस क्विंटल, म्हणजे एकूण आठ हजार सहाशे सत्याऐंशी क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा आठ हजार सातशे बारा रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण आठ अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला इथे वाढलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.